विविध विकासाबाबत तालुकास्तरीय अधिकारी व कर्मचारी यांची आढावा सभा संपन्न. संग्रामपूर पंचायत समिती कार्यालय येथे विविध विकास कामाबाबत तालुकास्तरीय आढावा बैठक सभेसाठी संबंधित तालुक्यासाठी विविध योजना तथा विकास कामांची ग्रामपंचायत निहाय टिप्पणी, त्या अनुषंगाने जिल्हा परिषद मार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना तथा विकास कामांची गटविकास अधिकारी यांनी तालुका स्तरावरील पशुधन विकास अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, बांधकाम सिंचनसह तालुका आरोग्य अधिकारी तसेच पंचायत समिती स्तरावरील संबंधित अधिकारी व कर्मचारी आणि ग्रामसेवक यांची विविध विकास कामे व योजनाबाबत पंचायत समिती येथे आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा सभेचे आयोजन खूप चांगल्या प्रकारे करण्यात आले असून जिल्हा परिषदचे अधिकारी सीओ गुलाबराव खरात, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांचे स्वागत गटविकास अधिकारी पायघन यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. तर ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष ग्रामसेवक दुबे यांनी सुद्धा गुलाबराव खरात साहेब यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या तालुकास्तरीय आढावा बैठकीमध्ये जिल्हा परिषद सीओ गुलाबराव खरात, मुख्य कार्यकारी अतिरिक्त मुख्य मोहन साहेब, गटविकास अधिकारी पायगन साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी टाले, तालुका आरोग्य अधिकारी रक्षणा चौधरी, विस्तार अधिकारी नवले साहेब व सोनवणे साहेब, देशमुख साहेब तसेच ग्रामसेवक युनियन अध्यक्ष दुबे साहेब यांच्यासह बहुसंख्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
जिल्हा परिषद बुलढाण्याचे माननीय लोगो धरण्याचा पहिल्यांदा कार्यक्रम होत आहे, त्यामुळे करावा. त्याचबरोबर.